यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. निवडणुकांच्या काही महिने अगोदर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत त्यांनी महिलांना दीड हजार रुपये द्यायला सुरू केले आणि निवडणुकाच्या पुढे त्यांचा जो जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला त्या जाहीरनामामध्ये त्यांनी महिलांना आश्वासन केलं की जर आमची सत्ता परत आली किंवा महायुतीचं सरकार परत या राज्यामध्ये आलं तर आम्ही ही जी काही लाडकी बहीण योजनेची रक्कम आहे ती दीड हजारावरून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुती सरकारनं दिलं. अगोदरच महिलांच्या अकाउंटवरती दीड हजार रुपये जमा होत होते, त्यामुळं या लाडक्या बहिणींनी सरकारवरती विश्वास ठेवला आणि या निवडणुकांमध्ये भरघोस असं यश यावेळेस महायुती सरकारला मिळालं आणि ते परत सत्तेमध्ये आलं. पण त्यानंतर डिसेंबरमध्ये जो पहिला हप्ता पडला त्या हप्त्यामध्ये महिलांच्या अकाउंटवरती दीड हजार रुपये जमा झाले. त्यामुळे अनेक महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की सरकारने आम्हाला खोटं आश्वासन दिलं का, कारण सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही तुमच्या दीड हजार रुपयाची जी काही रक्कम आहे लाडक्या बहीण योजनेची ती आम्ही एकवीसशे करू असं आश्वासन सरकारने दिलं होतं. परंतु आमचा जो पहिला हप्ता पडला आमच्या अकाउंटवरती निवडणुकानंतरचा तो दीड हजार रुपयाचाच पडला. त्यामुळं अनेक महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सरकारनं आश्वासन खोटं दिलं की त्याच्या पाठीमागे काही कारणे आहेत, दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावरती पडतील की त्याची रक्कम ही एकवीसशे होईल, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने अगोदर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि या योजनेअंतर्गत त्यांनी महिलांना दीड हजार रुपये देण्याचं सांगितलं. या योजनेला महिलांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये डोक्यावरती घेतलं आणि याचा उत्साह बघून महिलांना दीड हजार रुपये सुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा होऊ लागले. ही योजना जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय झाली. अगोदर विरोधकांनी सुद्धा या योजनेला नावं ठेवली होती, परंतु लोकप्रियता पाहता या योजनेची विरोधकांनी सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आर्थिक आम्ही महिलांना आर्थिक मदत करू आणि या योजनेची जी रक्कम असेल ती पंचवीसशे रुपयापर्यंतची आम्ही ही योजना हा निधी महिलांना देऊ असं आश्वासन विरोधकांनी सुद्धा केलं. परंतु महायुती सरकारच्या काळामध्ये अगोदरच महिना महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपये यायला सुरू झाले होते आणि एकूण सात हजार पाचशे रुपये हे महिलांच्या खात्यावरती जमा झाले असल्यामुळं महिलांनी महायुती सरकारवरती विश्वास ठेवला आणि त्यांना भरघोस असं मत देऊन महायुती सरकारला अभूतपूर्व यश या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालं आणि महायुती सरकार परत सत्तेमध्ये आलं. निवडणुकीच्या काळात महायुतीनं जाहीरनामा प्रसिद्ध केला. यामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार असल्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. आमचं सरकार आलं तर ही योजना सुरू ठेवू आणि महिलांना पैसे वाढवून देऊ असं महायुतीचा प्रत्येक नेता प्रचारसभेत सांगत होता. आणि जो काही अभूतपूर्व निकाल आला या निकालानंतर महायुती सरकारनं या निकालाचं संपूर्ण श्रेय हे लाडक्या बहीण योजनेला दिलं आणि हा जो विजय आहे तो लाडकी बहीण योजना यामुळेच मिळालेला आहे हे महायुतीच्या नेत्यांनी मान्य सुद्धा केलं. निकाल लागला आणि महायुतीचं सरकार परत सत्तेमध्ये आलं आणि डिसेंबर महिन्यामध्ये महिलांच्या अकाउंटवरती परत पैसे जमा झाले. त्यामुळे महिलांमध्ये ही उत्सुकता होती की यावेळेस आमच्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा होतील, परंतु यावेळेस महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपये जमा झाले. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला. महिलांनी सांगितलं की आम्हाला सरकारने सांगितलं होतं की निवडणुकामध्ये आम्हाला दीड हजार रुपयाच्या ऐवजी जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ असं सरकारने आश्वासन दिलं होतं, परंतु आमचा पहिला हप्ता डिसेंबर महिन्यातला आला असून यामध्ये आम्हाला फक्त दीड हजार रुपये आल्याचं महिलांनी सांगितलं. त्यामुळे सरकारने आमच्यासोबत खोटं आश्वासन दिलंय का असं देखील अनेक महिलांचं आता म्हणणं येऊ लागलं आहे. तर काही महिलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार म्हणून आम्ही सरकारला मतदान केलं होतं, परंतु आता सरकार खोटं बोलतंय वाटतं असं अनेक महिलांचं सुद्धा म्हणणं येऊ लागलं आहे. पण या सर्वांवरती काही महिलांचं म्हणणं असंही आहे की सुरुवातीला दीड हजार रुपये तरी आलेले आहेत, एकवीसशे रुपये येतील किंवा नाही येतील, परंतु दीड हजार रुपये बंद झाले नाहीत याचा आम्हाला आनंद आहे असं देखील एक सूर महिलांच्या म्हणण्यामध्ये येतो आहे. एकंदरीत सर्व संमिश्र अशा भावना महिलांच्या मनामध्ये येत आहेत की सरकारने एकवीसशे रुपयाचं तर आश्वासन दिलं आहे, परंतु खात्यावरती डिसेंबर महिन्यामध्ये दीड हजार रुपयेच पडलेले आहेत. त्यामुळे सरकार खरंच एकवीसशे रुपये देणार आहे की त्यांचं हे आश्वासन खोटं आहे, अशा अनेक संमिश्र भावना आता महिलांच्या मनामध्ये, अनेक प्रश्न असं महिलांच्या मनामध्ये पडू लागलेले आहेत. याविषयी बोलताना महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही महिलांना, आम्ही जनतेला निवडणुकांमध्ये हे आश्वासन दिलं होतं की आम्ही महिलांना आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर दीड हजाराच्या ऐवजी एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीचे आम्ही जमा करू, परंतु आम्ही ज्या वेळेस महिलांना सुरुवातीला ही लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस जी तरतूद केली होती ती तरतूद ही मार्च महिन्यापर्यंतची केली होती. आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करणार आहोत, परंतु ही तरतूद मार्च पर्यंतची असल्यामुळे महिलांना मार्च पर्यंत दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होतील. त्यानुसार डिसेंबरमध्ये त्यांचा हप्ता आता पडलेला आहे. त्यामुळे महिलांना दीड हजाराऐवजी आता एकवीसशे रुपयाचा निधी द्यायचा असेल तर त्यासाठी रीतसर अशी तरतूद करावी लागेल आणि ही तरतूद अशी अधेमध्ये करता येत नाही. येणाऱ्या मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये याविषयीचा निर्णय घेतला जाईल, तशी तरतूद केली जाईल आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये दिले जातील असं महायुतीच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. चोवीस डिसेंबर पासून महिलांच्या खात्यावरती दीड हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. टप्प्याटप्प्यानं हे पैसे जमा केले जातील. याआधी या महिलांना योजनेचा लाभ मिळाला होता, त्या दोन कोटी चौतीस लाख महिलांना हे पैसे दिले जात आहेत. यात काही फ्रॉड केसेस पण आहेत, त्यामुळे आता लाडक्या बहिणीचा फॉर्म पुन्हा पडताळणी होणार असून फ्रॉड केसेस वगळण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे महायुती सरकारनं जे काही आश्वासन दिलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत, तर ते आश्वासन आम्ही पूर्ण करणार असल्याचं महायुतीच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यासंबंधी येणाऱ्या अर्थसंकल्पापर्यंत वाट बघावी लागेल. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तशी तरतूद करण्यात येईल आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावरती एकवीसशे रुपये जमा होतील असं महायुतीच्या नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.